नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब मालिकेमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं स्वागत करतो. आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक शुभकर्म जी काही आपण करत असतो ती करत असताना परंपरेप्रमाणे धर्मशास्त्रानुसार आम्ही काही मुहूर्त बघतो, काही तिथी, वार, नक्षत्र यांचं वचन बघतो, काय आहे, कधी करावं कधी करू नये याचा आम्ही विचार करतो. तर संस्कार मयूख नावाच्या ग्रंथामध्ये एक श्लोक आलेला आहे की आम्ही शुभकर्म कधी करू नये, करावे याकरता आमच्या जो मुहूर्त आहेत पण कधी करूच नये याकरता एक श्लोक सुंदर आलेला आहे. त्या ठिकाणी व्यतिपातेच संक्रांतो ग्रहणे वैधृतावपि श्राद्धम विना शुभं कर्म प्राप्त कालेपि नाचरेत. या श्लोकामध्ये असं वर्णन केलेलं आहे की आपल्याला कुठलंही शुभ कर्म ज्या दिवशी करायचं नाही त्या दिवसांचं इथे वर्णन केलेलं आहे. व्यतिपात योग असेल, वैधृती नावाचा योग असेल, चंद्र अथवा सूर्याचं ग्रहण असेल किंवा दर महिन्यामध्ये होणारी जी सूर्य संक्रांत आहे त्या संक्रांतीचा दिवस असेल, या दिवशी आपण कुठलंही शुभ कर्म करू नये. परंतु या दिवशी जर आपल्याकडे श्राद्ध प्राप्त झालेलं असेल तर ते श्राद्ध अथवा मुद्दामून आपण पितरांच्या उद्देशाने व्यतिपातादी या योगांवरती श्राद्ध करणे हे अत्यंत प्रशस्त मानलेलं आहे. त्या श्राद्धाची उत्तम फळं आपल्याला मिळतात. परंतु अन्य शुभकर्म जर या दिवशी केलं तर निश्चित आपलं ते शुभकार्य खंडित होणार किंवा ते पूर्णत्वाला जाणार नाही, आपल्याला त्या शुभकर्माचं फळ मिळणार नाही. म्हणून या दिवशी कुठलंही शुभकर्म करू नये. जय श्रीराम.